मी पहिली ते दहावी, मला वाटतं हा एकमेव असावा कदाचित मी, की पहिली ते दहावी रोज प्रार्थना म्हटलेली आहे, रोज जनगणमन आणि वंदे मातरम जिन्यात उभं राहून. आवाजाची म्हणजे मोठी रेंज असल्यामुळं आता इथे सुद्धा मी एवढ्याच आवाजात बोलू शकतो, याच्यापेक्षा जास्त नाही बोलू शकत. तर त्यावेळेला मी जिन्यामधनं वंदे मातरम किंवा जनगण रोज म्हणायचो, ते तिसऱ्या मजल्यावरच्या वर्गात सुद्धा ऐकू जायचं. आणि हे सगळं आवड. पण एक दिवस शाळेमध्ये अचानक साऊंड सिस्टीम विकत घेतली गेली. साऊंड सिस्टीम जशी विकत घेतली तशाबरोबर 4 मुली पण असायच्या, 4 मुली आणि मी एकटा मुलगा, असे 5 जण म्हणून आम्ही जिन्यात उभे राहून म्हणायचो, ही पद्धत होती. साऊंड सिस्टीम आल्यानंतर त्या बाईंनी मला सांगितलं, आता तुझी यायची गरज नाहीये, आता या 4 मुली म्हणतील. हे काही मला आवडलं नाही. हो, 9 वर्ष जो मुलगा रोज म्हणतो त्याला तुम्ही साऊंड सिस्टीम आल्यानंतर डायरेक्ट सांगता येऊ नका. पण ती कशी असते, गंमत वरची अशी असते. हे मला सांगितलं आणि 5व्या मिनिटाला शाळेत लाईटच गेले. लाईट गेले तर साऊंड सिस्टीम बंद पडली.
बंद पडली.
पिऊन बोलवायला आला, बाईंनी बोलवलंय. म्हटलं कशा आयडी ती प्रार्थना म्हणायची. म्हटलं जा, येत नाही जा. मी स्ट्रेट सांगून मी येणार नाही, हे गरज सर्व वैद्य बरोबर मला आवडत नाही, आजही नाही तेव्हाही नाही.
परफेक्ट. नाही.
झालं. वडिलांची चिठ्ठी घेऊन ये, आईची चिठ्ठी घेऊन ये, हे नेहमीच रुटीन होतं म्हणजे.
हं.
पण हे नव्हतं ना, अन्याय आहे. आणि म्हणून मगाशी म्हटलं नाही, काही गोष्टी माझ्या नाही आहेत चांगल्या आठवणीच्या, तर त्या नाहीच आहेत. याचा अर्थ असा नव्हे, पण हा अपमान नाही का? मला वाटतो 9 वर्ष जो मुलगा रोज इथे आपला कंठ फुटेस्तोवर तिसऱ्या मजल्याला ऐकू जाईल म्हणून जर प्रार्थना म्हणत असेल आणि तुमच्याकडे साऊंड सिस्टीम आल्यानंतर तुम्ही सांगाल आता तू यायची गरज नाही, हे काही मला आवडलं नाही, तेव्हाही नाही, आजही आवडलं नाही. फॉर्च्युनेटली असं आता मी म्हणेन की माझा जन्म दासनवमीचा आहे. इतके वर्ष मला त्याचं फारसं काही वाटत नव्हतं, पण प्रत्येक गोष्टीचा योग यावा लागतो, हे समज यायला पण एक योग आला आणि दासनवमीचा जन्म, आणि आज मी त्याच माझ्या समर्थांचं कार्य पूर्ण वेळ करतो. या कार्यात धनश्री नांदिवडेकर ही माझी शाळेपासूनची मैत्रीण, म्हणजे आमची लहानपणापासूनची मैत्रीण आहे, बालमैत्रीणच म्हणूया. ही या कार्यात मला पूर्ण वेळ सहकार्य करते. आम्ही दोघं मिळून दासबोधाचे शिबिरं घेतो. कॉर्पोरेट कीर्तन हा एक वेगळा कार्यक्रम आहे, पण हे चरितार्थाचं नाही आहे. हे पूर्ण वेळ एक कार्य म्हणून आम्ही स्वीकारलेलं आहे. आमच्या दृष्टीनं आमच्या जो काही आमचा वकूब आहे त्या अल्पमतीला झेपेल त्या पद्धतीने आम्ही प्रचार प्रसार करतो. आणि माझं सगळं तुम्ही जी मुलं आज माझी मुलाखत ऐकत असाल, त्या सगळ्यांना माझं हे सांगणं आहे की प्रत्येक संत यांनी जे वाङ्मय लिहून ठेवलंय ते जरूर वाचा. आयुष्यात तेच उपयोगी पडतं, बाकी काहीही उपयोगी पडत नाही. लौकिक शिक्षण असलंच पाहिजे. मीही मेकॅनिकल इंजिनियर आहे, आमची धनश्री ती सुद्धा इंग्लिश लिटरेचरमध्ये MA केलेलं आहे. म्हणजे आम्ही लौकिक शिक्षण व्यवस्थित घेतलंय, पण त्या लौकिक शिक्षणामध्ये हे जे बाकीचं शिक्षण आहे की जगण्यामध्ये एक सज्जन माणूस म्हणून कसं जगावं, विवेकी म्हणून कसं जगावं, सुसंस्कारित होऊन कसं जगावं, याची सुरुवात ही आपली संतान. मी नेहमी माझ्या कार्यक्रमात सांगतो, बघा शिवी आणि ओवी. शिवीचे कधी क्लासेस असतात का हो? कधीही नसतात. पाहिलं कुठे या आमच्या इथे छान प्रकारे उत्तम शिव्या शिकवून मिळतील असं कधी बघितलंच नाही ना. पण त्या तरी आपल्याला येतात, कारण नको ती गोष्ट पटकन माणसाला आत्मसात करता येते. ओवी मात्र शिकावी लागते. आता तुम्ही इतके नक्की हुशार आहात की शिवी आल्यानं आयुष्यात भलं काहीच नाही झालं, पण एक ओवी आली आणि ती समजली तर आयुष्यात 100% भलंच होईल, नुकसान कधीही होणार नाही. तेव्हा शिवी ही एक राग व्यक्त करण्याचं शस्त्र आहे, रोजची भाषा नाही, रोजची भाषा नाही. मीही शाळेत असताना शिव्या दिलेल्या आहेत, मीही उत्तम प्रकारे मला सगळ्या शिव्या अजूनही येतात, पण मला नंतर कळलं की अरे याचा आयुष्याला काहीच उपयोग नाही. पण त्या वयात जर मी काही ओव्या पाठ केल्या असतात तर कदाचित माझं आयुष्य अजून काहीतरी वेगळं घडलं असतं. पण शेवटी झालं ते झालं, आत्याबाईला मिशा असतात तर म्हणणार काय. आणि शाळेमध्ये असे काही छान प्रसंग घडले ज्याच्यामध्ये मला संधी मिळाली, शाळेकडनं खूप चांगली संधी मिळाली. जेव्हा जेव्हा मिळाली ती संधी मी घेतली आणि मला जे जे जमेल ते ते मी त्याच्यामध्ये केलं. चित्रकला मला खूप चांगली काढता येत नाही, पण मला चित्रकला समजते. शिल्पकला अजिबात येत नाही, पण कशी पाहावी याचं थोडंफार ज्ञान आहे. हे सगळं कधी डेव्हलप झालं? जेव्हा तुम्ही सगळं ऐकता, सगळं वाचता, सगळं बघता, तेव्हा आपल्याला एक्झॅक्ट कळतं की आपण सिलेक्टिव्ह राहणं म्हणजे काय. पण पुन्हा एकदा मी या माणसाचे आभार मानतो. यांचं नाव भरत, रामाचा भाऊ भरत हो. भरत नाव किती सुरेख आहे, छोटं सिंपल नाव भरत. पण भरताचं वैशिष्ट्य काय माहितीये तुम्हाला? भरताचं रामावर प्रचंड प्रेम होतं. म्हटलं तर सावत्र भाऊ, म्हटलं तर रामाचा तो सावत्र भाऊ होता, तरी त्याचं प्रेम किती होतं. दोन सख्खे भाऊ एकमेकांविरुद्ध कोर्टात केसेस लढतात आणि इथे दोन सावत्र भाऊ एकमेकांसाठी प्रेमानं रडतात. हे राम आणि भरत यांचं नातं आहे. आणि मी कुठेतरी या माध्यमातून सांगेन, या भरताची ही तुम्हाला एक भरत भेट आहे असं हे समजा. आणि ही ग्रेट भेट आहे का कुठली भेट आहे हे तुमचं तुम्हीच ठरवा.
नमस्कार मंडळी, मी छायाचित्रकार भरत नलावडे. Gavakadchyavata माझी शाळा माझी आठवण या सदरात आज आपण समर्थ भक्त, दासबोध अभ्यासक आणि कॉर्पोरेट कीर्तनकार श्री sameer limaye यांना भेटायला आलेलो आहोत. तर आज आपण त्यांच्याकडून त्यांच्या काही शाळेच्या आठवणी आहेत त्या जाणण्याचा प्रयत्न करूया.
नमस्कार.
नमस्कार. आपण माझ्या प्रेक्षकांना तुमच्या शाळेच्या काही आठवणी असतील सांगू शकता.
सर्वप्रथम म्हणजे जय जय रघुवीर समर्थ. राष्ट्रगुरु समर्थ रामदास स्वामी यांचे मनाचे श्लोक दासबोध, ग्रंथराज दासबोध याचा मी अभ्यासक आहे आणि पूर्ण वेळ समर्थ प्रचारक म्हणून आज मी कार्य करतो आहे. आणि आज आपले हे छायाचित्रकार भरत मोळावडे यांनी एक छान संकल्पना माझ्यासमोर आणली की Gavakadchyavata आणि त्याच्यात एक सदर माझी शाळा आणि माझी आठवण. हे जरी सगळं असलं तरी मला त्यामागचा त्यांचा उद्देश खूप आवडला. ही मुलाखत घेणं किंवा हे सगळं ठीक आहे, पॉडकास्टला होत असतात, परंतु ही मुलाखत कुठे दाखवणार याच्यासाठी त्यांचा जो एक उद्देश आहे की शाळेतल्या अनेक आम्ही जसे लहान होतो तसे आत्ताची लहान मुलं आहेत ज्यांना पुढे आयुष्यात काही चांगलं उभारी घ्यायची आहे, स्वतःचं आयुष्य चांगलं घडवायचं आहे, त्यांना थोडीशी प्रेरणा मिळावी, काहीतरी चांगलं ऐकायला मिळावं, चांगले विचार त्यांच्यापर्यंत त्यांना ऐकायला मिळावेत, ही त्यांची सदिच्छा फार महत्त्वाची आहे. आणि त्यासाठी मीच पहिले त्यांचं कौतुक करतो. तुमचं खूप कौतुक.
धन्यवाद.
कारण खूप हल्ली कमर्शियल जग आहे आणि अशा कमर्शियल जगामध्ये मला काय मिळेल हा विचार सर्वांच्या केंद्रस्थानी असतो, पण मला दुसऱ्याला काय देता येईल असा विचार फार कमी माणसं करतात. नाही असं नाही करतात, पण फार कमी करतात. आणि ओव्हरऑल बघतो आपण की तंत्रज्ञान विकसित होत आहे, म्हणजे गुगल आहे, मग आपल्या TV आहेच आदर्श, त्याच्यानंतर नेटफ्लिक्सवरच्या वेबसिरीज आहेत. या सगळ्या धुमश्चक्रीमध्ये खरं म्हणजे ज्याला चांगलं असं म्हणतात ती व्याख्या सापेक्ष आहे प्रत्येकाची, पण कॉन्शियसला प्रत्येकाच्या पक्क माहिती असतं की काय नेमकं चांगलं आहे आणि काय चांगलं नाही आहे. मला असं वाटतं जो सिलेक्टिव्ह माणूस आहे, जो विवेकी आहे, ज्याला नेमकेपणाने चांगलं काय वाईट काय हे कळतं, तो हे सदर नक्की बघेल आणि आपल्या मुलांनाही बघायला सांगेल की बाबा ना हे बघा, हे वाचा, हे ऐका. कारण खरंच आहे, जेवढे तुम्ही चांगलं वाचाल, जेवढं तुम्ही चांगलं ऐकाल, तेवढंच तुमचं आयुष्य छान बनणार आहे. आणि म्हणून या सदरामध्ये माझी शाळा आणि माझी आठवण याच्याविषयी मला जे काही वाटेल, भावेल आणि आठवेल ते अर्थात मी तुमच्यासमोर इथे बोलणार आहे. जे काही छान आहे ते गोड मानून घ्या, जे नाही आवडेल ते सोडून द्या, पण जे आवडेल ते मात्र नक्की धरून ठेवा. जय जय रघुवीर समर्थ.
तुमच्याकडून मला अशी अपेक्षा आहे की त्या काळातल्या शाळा, त्या काळातल्या म्हणजे तुमच्या लहानपणाच्या काळातल्या ज्या काही आठवणी असतील त्या तुम्ही माझ्या प्रेक्षकांना सांगितलं तर अजून आनंद मिळेल.
हो.
अगदी आठवत सुरुवातीच्या आठवणीपासून.
हां, म्हणजे तसं पाहायला गेलं तर मी कल्याणचा. कल्याणला माझी शाळा म्हणजे प्राथमिक शाळा बालक मंदिर आणि 5वी ते 10वी माझी ओक हायस्कूल कल्याण ही माझी शाळा. आणि जनरली माझी शाळा म्हटल्यानंतर थोडंसं काही माणसं इमोशनल होतात की शाळेची आठवण होते. थोडंसं प्रांजळपणे सांगायचं की शाळा म्हटल्यानंतर जो काही एक डोळ्यासमोर चित्र येतं तशीच माझी शाळा होती. शाळेमध्ये विद्यार्थ्यांचा गोंगाट आणि या सगळ्या त्यात शांत बसारे, ऐकारे, या शिक्षकांकडनं मिळाल्या सूचना, हे सगळं तसंच, काही त्यात काही बदल काही नाही. पण 10वीला शाळा सोडताना मुलांना वाईट वाटतं की आपली शाळा आता आपण सोडतोय, आता या शाळेची अटॅचमेंट असते, काहीतरी बॉन्डिंग असतं आणि ती शाळा आता अचानक आपली बंद होणार, उद्यापासून आपण या काही शाळेत येणार नाही. इथेच फक्त दुर्दैवाने असं झालं की मला असं काही कधी वाटलं नाही. म्हणजे याचा ते शाळेशी माझी काही अटॅचमेंट नाही वगैरे असं काही नाही आहे, पण इतकं काही मी त्या पिंडाचा नव्हतो. मला काही वेळा खरं म्हणजे कंटाळा यायचा की सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्या शाळेमध्ये बसायचं, आता उद्या पुन्हा शाळेत जायचं आहे असंही मला व्हायचं. प्रत्येकाचा एक पिंड असतो, तसा तो माझा पिंड होता. खरं म्हणजे आमच्या शाळेतले शिक्षक सगळे चांगले होते, काही नाव ठेवण्याचं काहीच नव्हतं. आज जो काही मी आहे त्यात त्यांची कॉन्ट्रीब्युशन खूप आहे. म्हणजे वेळेला प्रेमानं समजावून, वेळेला कान धरून, वेळेला वर्गाच्या बाहेर उभं करून अनेक प्रकारच्या शिक्षा भोगल्यात मी. आणि त्या सगळ्या शिक्षा माझ्या कर्तृत्वाच्याच असायच्या, म्हणजे त्यात काही त्यांचा काही प्रॉब्लेम नव्हता, प्रॉब्लेम माझाच होता. पण शाळेबद्दल अशी काही अटॅचमेंट मला फारशी कधी नव्हती की आता मी शाळा सोडतोय, आता काय पुढे ना कसं ना, असं काही मला आजही वाटत नाही, तेव्हाही वाटत नव्हतं. पण माझी रिलेशन्स मात्र प्रत्येकाशी होती. माझ्याकडे आठवणी सगळ्या व्यवस्थित मेमरीमध्ये आहेत, म्हणजे अगदी माउंटेसरीपासून ते 10वीपर्यंत. पण एक ग्राफ असतो असा प्रत्येकाचा, तसा माझा एक थोडा वेगळा झाला गडबडीचा की शाळेमध्ये एक विचारायचे बघा की तुझा आवडता विषय कुठला, मग ती पूर्वी काय IQ taste वगैरे असायची. ह्या सगळ्यात कायम काहीतरी विचित्रच उत्तर माझ्याकडनं बाहेर यायची. हेच माझं वैशिष्ट्यच बनत गेलं. म्हणजे मला गणित आवडत होतं, जनरली मुलांना गणित आवडायचं नाही, मला गणित आवडायचं. मला भूगोल कधीही आवडला नाही, मला आजही आवडत नाही. पण मला इतिहास प्रचंड आवडायचा. मी इतिहासाचं पुस्तक पहिल्या दिवशीच वाचून पूर्ण करून टाकायचो, कारण मला इतिहास आवडायचाच. मला मार्कही सॉलिड पडायचा इतिहासामध्ये, पण भूगोल मला फारसा आवडत नव्हता. सायन्समध्ये म्हणाल तर मला रसायनशास्त्र, जीवशास्त्र अजिबात आवडायचं नाही, पण भौतिकशास्त्र आवडायचं. आणि पूर्वी अशी एक पद्धत होती की साधारण मुलाचा कल बघितला जायचा की याला नक्की काय बाबा गणित आवडतंय, मग सायन्समधलं अजून काय आवडतंय, तर मधात इतिहास, गणित, मराठी भाषा हे काही कॉम्बिनेशनच नाही ना, म्हणजे नक्की घडणार काय आयुष्यामध्ये, असा प्रश्न त्यावेळेला बऱ्याच लोकांना पडायचा. आणि खरं पाहायला गेलं तर माझा कल हा जास्त कलेकडे होता. म्हणजे मी तबला शिकायचो. मी तबल्यामध्ये विशारद प्रथमपर्यंत तबला शिकलो. नंतर थोडंसं गाणं आपोआप शिकलो नाही, पण जे काय सुरात येतं तेवढं गाणं, आणि नाटक, पाठांतर, वक्तृत्व स्पर्धा असे अनेक प्रकार मी शाळेमध्ये सगळे केले, मनापासून केले. मी त्यात रमायचो आणि खरं सांगायला गेलं तर मी त्याच्यातच रमायचो, कारण मला प्रयोग करायला मिळायचा त्यात काही ना काहीतरी. मी नकला करायचो, कारण त्याच्यासाठी लागणारं निरीक्षण हे माझ्याकडे उपजत असावं कदाचित. मी शिक्षकांच्या अप्रतिम नकला करायचो. विद्यार्थीच सांगायचे मला की या मॅडमचा आवाज काढून दाखव, त्या सरांचा आवाज काढून दाखव. आणि तेव्हा मला आठवतंय, एक शुक्रवारी 6 तास असायचे आणि त्या 6 तासामध्ये एक दिवसात प्रत्येक शिक्षक येऊन काय काय शिकवेल असा मी एक छोटा कार्यक्रम डिझाईन केला होता माझा मीच. आणि त्याचा एकपात्री कार्यक्रम मी शाळेत करायचो. मला वेगवेगळ्या वर्गात बोलवायचे. मग काही जण म्हणायचे की 6 तास का, शनिवारी 4 तासाची होती, इतर वेळी 8 तासाची शाळा, शुक्रवारच का? तर खरं कारण असं होतं की मला 6 शिक्षकांचे आवाज काढता यायचे, म्हणून मी ती आयडिया काढली होती, आपण शुक्रवार करूया, म्हणजे सकाळपासून 6 तास संपेपर्यंत 6 वेगवेगळ्या शिक्षकांचे आवाज. बरं, त्यात काय व्हायचं, एक शिक्षक सायन्स, म्हणजे त्या शिक्षकाचा जो विषय होता तो मी त्याच्या आवाजात मुलांना शिकवायचो बरं का, 5-5 मिनिटं. त्यामुळे धमाल यायची, मुलं खदाखदा हसायची. आणि एक दिवस असं झालं की मी एका शिक्षकांचा आवाज काढत होतो आणि ते शिक्षक खिडकीतनं ते ऐकत होते, मला माहीत नव्हतं. आणि मग व्हायचा तोच परिणाम झाला. त्या सगळ्यांनी मला मुख्याध्यापकांच्या खोलीत बोलावलं आणि सांगितलं की आपल्या शिक्षकांची आपण अशा पद्धतीची टिंगल करणं हे कितपत चांगलं आहे. पण खरा मुद्दा इथे असा आला, माझ्या दृष्टीने आजही तो तसाच आहे, की नक्कल वेगळी आणि टिंगल वेगळी. मी करत होतो ती नक्कल, ती टिंगल नव्हती. त्यांनी स्पोर्टिंगली घ्यायला खरं म्हणजे हरकत नव्हती. हे माझं आजही तितकंच ठाम मत आहे, तेव्हाही तसंच होतं. कारण मी त्यांच्याबद्दल काय अर्वाच्य भाषेत काही बोलत नव्हतो, मी त्यांची लकब पकडली होती, तो लहेजा मी पकडला होता की ते कशा पद्धतीने हे करतायत.
त्यांची शिकवण्याची पद्धत तुम्ही पकडलं, त्यांनी ते टिंगल समजले.
त्यांना ते पर्सनली आवडलं नसावं असं माझं मत आहे. आणि त्यांची मी माफी मागितली, जाहीर माफी मागितली, आणि त्यानंतर तो आमचा एकपात्री कार्यक्रम बंद झाला. हे जे प्रकार घडतात ना की शाळेमध्ये, मला दुसरी गोष्ट खटकाची म्हणजे मी पहिली ते दहावी, मला वाटतं एकमेव असावं कदाचित मी, की पहिली ते दहावी रोज प्रार्थना म्हटलेली आहे, रोज जनगणमन आणि वंदे मातरम जिन्यात उभं राहून. आवाजाची म्हणजे मोठी रेंज असल्यामुळं आता इथे सुद्धा मी एवढ्याच आवाजात बोलू शकतो, याच्यापेक्षा जास्त नाही बोलू शकत. तर त्यावेळेला मी जिन्यामधनं वंदे मातरम किंवा जनगण रोज म्हणायचो, ते तिसऱ्या मजल्यावरच्या वर्गात सुद्धा ऐकू जायचं. आणि हे सगळं आवड. पण एक दिवस शाळेमध्ये अचानक साऊंड सिस्टीम विकत घेतली गेली साऊंड सिस्टीम जशी विकत घेतली तशाबरोबर 4 मुली पण असायच्या, 4 मुली आणि मी एकटा मुलगा, असे 5 जण म्हणून आम्ही जिन्यात उभे राहून म्हणायचो, ही पद्धत होती. साऊंड सिस्टीम आल्यानंतर त्या बाईंनी मला सांगितलं आता तुझी यायची गरज नाहीये, आता या 4 मुली म्हणतील. हे काही मला आवडलं नाही. हो, 9 वर्ष जो मुलगा रोज म्हणतो त्याला तुम्ही साऊंड सिस्टीम आल्यानंतर डायरेक्ट सांगता येऊ नका. पण ती कशी असते, गंमत वरच्याची असते. हे मला सांगितलं आणि 5व्या मिनिटाला शाळेत लाईटच गेले. लाईट गेले तर साऊंड सिस्टीम बंद पडली.
पडली.
पिऊन बोलवायला आला, बाईंनी बोलवलंय. म्हटलं कशा आयडी? ती प्रार्थना नावाची. म्हटलं जा, येत नाही जा. मी स्ट्रेट सांगून मी येणार नाही, हे गरज सर्व वैद्य बरोबर मला आवडत नाही, आजही नाही तेव्हाही नाही.
परफेक्ट. नाही.
झालं. वडिलांची चिठ्ठी घेऊन ये, आईची चिठ्ठी घेऊन ये, हे नेहमीच रुटीन होतं म्हणजे. पण हे नव्हतं ना, हा अन्याय आहे. आणि म्हणून मगाशी म्हटलं नाही, काही गोष्टी माझ्या नाही आहेत चांगल्या आठवणीच्या, तर त्या नाहीच आहे. याचा अर्थ असा नव्हे, पण हा अपमान नाही का? मला वाटतो 9 वर्ष जो मुलगा रोज इथे आपला कंठ फुटेस्तोवर तिसऱ्या मजल्याला ऐकू जाईल म्हणून जर प्रार्थना म्हणत असेल आणि तुमच्याकडे साऊंड सिस्टीम आल्यानंतर तुम्ही सांगाल आता तू यायची गरज नाही, हे काही मला आवडलं नाही, तेव्हाही नाही, आजही आवडलं नाही.
धन्यवाद. आज समर्थ कृपेने मला तुमच्या शाळेच्या काही आठवणी ऐकायला मिळाल्या आणि तुमच्या शाळेतल्या गमती जमती माझ्या प्रेक्षकांना जाणता आल्या आणि कोणत्याही मुलाखतीत नसलेल्या आठवणी तुमच्याकडनं निघतायत, हाच मला खूप मोठा आनंद आहे. आणि येणाऱ्या ज्या पिढीतली ही जी मुलाखत बघितली जाईल तेव्हा तो आनंद त्यांना जो होईल तो तितकाच मलाही झालेला असेल.
हो, निश्चित.
नमस्कार मित्रांनो, Gavakadchyavata माझी शाळा माझी आठवण या सदरात आज आपण sameer limaye यांची मुलाखत आपण पाहिली. मला खूप आनंद होतोय की आज त्यांच्याकडनं त्यांच्या शाळेच्या आठवणी आपण जाणण्याचा प्रयत्न केला आणि त्याला प्रतिसाद त्यांनी जो उत्तम दिला. धन्यवाद. तुम्ही मला माझी शाळा माझी आठवण या सदरात तुमच्या शाळेच्या काही आठवणी सांगितल्यात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद,
धन्यवाद.
धन्यवाद. आता आमचे भरत साहेब मला म्हणाले की मुलाखत जे बघणार आहेत त्या मुलांना तुम्ही काही उपदेश किंवा काही संदेश देणार का? आता उपदेश किंवा संदेश हे देणं हे समर्थांसारख्या सत्पुरुषांचं काम आहे. मी काही संदेश किंवा उपदेश देणार नाही, पण एवढं नक्की सांगेन की हल्ली बऱ्याच ठिकाणी मला असं दर्शनास येतं, मी ऑब्झर्वेशनमध्ये आहे की जे तुम्ही आमच्या या मुलाखतीचा जो पुढचा पार्ट आहे त्या पुढच्या पार्टमध्ये तुम्हाला मी एक्झॅक्ट सांगेन की आत्ताचं माझं निरीक्षण काय आहे, आत्ता समाजामध्ये एक्झॅक्टली काय चाललंय आणि ज्याबद्दल समर्थांनी 400 वर्षापूर्वी किती बरोबर सांगितलंय, म्हणजे काय सांगितलंय हे पार्ट 2 मध्ये बघा.